कवितेचं शीर्षक आहे मित्राच्या आईचा डीपी. मित्राच्या आईचा डीपी. आईने तुमचा डीपी काळजात गोंदून ठेवलेला असतो. आईने तुमचा डीपी काळजात गोंदून ठेवलेला असतो. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. आईला खांदा दिल्याचा स्टेटस तुम्ही सोसणार कसा? आईला गुड बाय केल्यावर तुमचा पिंड पोसणार कसा? आईला खांदा दिल्याचा स्टेटस तुम्ही सोसणार कसा? आईला गुड बाय केल्यावर तुमचा पिंड पोसणार कसा? पित्याने, मुलाने, मित्राने, नातेवाईकाने, तिरायताने, पित्याने, मुलाने, ना मित्राने, नातेवाईकाने, तिरायताने आपापल्या आईचा फोटो जेव्हा डीपी म्हणून ठेवला तो दिवस कसा होता जरा विचार करून पहा. तो दिवस कसा होता जरा विचार करून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. त्याच्या पंखातलं बळ आईशिवाय धावते का? त्याच्या पंखातलं बळ आईशिवाय धावतंय का? त्याच्या उरातली कळ तुमच्या नजरेत मावते का? त्याच्या उरातली कळ तुमच्या नजरेत मावते काय? आईच्या उरातली कळ असते कशी जराशी कल्पना करून पहा. आईच्या उरातली कळ असते कशी जराशी कल्पना करून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. त्याच्या पंखातलं बळ आईशिवाय धावते का? त्याच्या पंखातलं बळ आईशिवाय धावते का? त्याच्या उरातली कळ तुमच्या नजरेत मावते काय? आईच्या उरातली कळ असते कशी जराशी कल्पना करून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. आईने डोळे मिटल्यावर तुम्ही डोळे मिटून आठवा तिला. आईने डोळे मिटल्यावर तुम्ही डोळे मिटून आठवा तिला. ओल्या डोळ्यात तुमच्या आईला साठवून पहा. ओल्या डोळ्यात तुमच्या आईला साठवून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. आईच्या स्वप्नांना तुम्हाला साकारता आले तर ठीक, आईच्या स्वप्नांना तुम्हाला हाकारता आले तर ठीक. आईच्या स्वप्नांना तुम्हाला साकारता आले तर ठीक, आईच्या स्वप्नांना तुम्हाला हाकारता आले तर ठीक. आईच्या फोटोवर हलकासा हात फिरवून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. तुमच्या आजारपणात आईचं काळीज सशाचं होतं. तुमच्या आजारपणात आईचं काळीज सशाचं होतं. तुमच्यावरील संकटात मात्र आईचं काळीज वाघाचं होतं. तुमच्यावरील संकटात मात्र आईचं काळीज वाघाचं होतं. आईचा रुद्रावतार जरा आठवून पहा. आईचा रुद्रावतार जरा आठवून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. तिची होणारी ओढाताण तुम्हाला काय हवं नको ते पाहताना, तिची होणारी ओढाताण तुम्हाला काय हवं नको ते पाहताना, तिची होणारी घालमेल तुमच्या रोपट्यांना पाणी घालताना, तिची होणारी घालमेल तुमच्या रोपट्यांना पाणी घालताना, तिलाही काय हवं नको ते जरासं विचारून पहा. तिलाही काय हवं नको ते जरासं विचारून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. आईला मातीआड करताना आपल्याच काळजावर हलकासा हात फिरवून पहा.
आईला मातीआड करताना आपल्याच काळजावर हलकासा हात फिरवून पहा. तिच्या ममतेला जरासं नजरेआड करण्याचा प्रयत्न करून पहा. तिच्या ममतेला जरासं नजरेआड करण्याचा प्रयत्न करून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. तुम्ही आईचा डीपी एक दिवस ठेवून पहा. धन्यवाद.